पत्रकारांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील पत्रकार धडकले जिल्हाधिकारी कार्यालयात. पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्र परवाने देण्याची जिल्हाध्यक्ष फहीम देशमुख यांची मागणी. त्र्यंबकेश्वरमध्ये पत्रकारांवर तेथील टोल नाक्यावरील गुंडांनी भ्याड हल्ला केला. या घटनेचा संपूर्ण राज्यभर निषेध व्यक्त होत आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातही पत्रकार संघटनांकडून निषेध व्यक्त करून गाव गुंडांवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे. यासाठी T V and digital media association व जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने संयुक्तरित्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने वीस सप्टेंबर रोजी साधू महंतांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच्या वृत्तसंकलनासाठी गेलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवर वाहनाच्या पार्किंगची अवैधरित्या वसुली करणाऱ्या काही गावगुंडांनी लाथाबुक्क्या, काठ्या आणि छत्रीने हल्ला केला, ज्यामध्ये पुढारी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी किरण तालजने, झी चोवीस तास वृत्तवाहिनीचे योगेश खरे हे गंभीर जखमी झाले आहेत.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये दोन दिवसापूर्वी झी चोवीस तास आणि पुढारी न्यूज यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे. या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. विविध मागण्या करण्यात आला. आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा, अशी थेट आम्ही आज मागणी केली. या या गुंडांवर, गावगुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर मकोका लावण्यात यावा, अशी मागणी सुद्धा आम्ही आज या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेली आहे.